नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये मोठी बातमी, पीएफधारकांसाठी महत्त्वाची बातमी. 23 फरवरीनंतर खाते होणार बंद. चला तर पाहूया यासंबंधीची मोठी अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या आपल्या सहकारी मित्रांना बातमी शेअर करायला सुद्धा विसरू नका. पीएफधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. आरबीआयने आणि आता पीएफनेही पेटीएमला झटका दिलेला असल्यामुळे आता पेटीएमसोबत जोडलेल्या खात्यांना अपडेट करण्याच्या सूचना आता पीएफधारकांना देण्यात आलेल्या आहे. रिझर्व्ह बँक इंडियाने काही दिवसापूर्वी पेटीएमवर कारवाई केली होती. आता यानंतर ईपीएफओनेही पेटीएमला झटका दिला आहे. ईपीएफओने पेटीएम पेमेंटसोबत जोडलेल्या खात्यांना अपडेट करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. जर कोणत्या खातेधारकाने निर्धारित मुदतीपूर्वी त्यांचे खाते अपडेट केले नाही तर त्यांच्या खात्यातून दरमहा कापलेली रक्कम फरवरी महिन्यानंतर थांबणार आहे. त्यामुळे आता आरबीआयने पेटीएम पेमेंट्स बँकेच्या सेवेवर बंदी घालण्यानंतर हा आदेश देण्यात आलेला आहे. आरबीआयनंतर आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ईपीएफओने देखील पेटीएम पेमेंट्सशी जोडलेल्या ईपीएफ खात्यामध्ये व्यवहार करण्यास बंदी घातलेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेटीएम पेमेंट बँक खात्याशी जोडलेले सर्व ईपीएफ खात्यामध्ये ठेव किंवा क्रेडिट व्यवहार थांबवण्याचाही निर्णय घेतलेला आहे. ईपीएफओने 23 फरवरी 2024पासून सर्व क्षेत्रीय कार्यालयांना पेटीएम पेमेंट बँक लिमिटेड खात्यांशी जोडलेल्या ईपीएफ खात्यामधील दावे निकाली काढण्यापासून रोखले आहे. 8 फरवरी 2024पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधीने आपल्या क्षेत्रीय कार्यालयांना 23 फरवरी 2024पासून पेटीएम पेमेंट बँक लिमिटेडशी जोडलेल्या बँक खात्यावर दावे स्वीकारणे थांबवण्याचा सल्लाही दिला आहे. आरबीआयने पेटीएम पेमेंट बँकेला 29 फरवरी 2024 नंतर ठेवी आणि क्रेडिट व्यवहार थांबवण्याचेही निर्देश दिलेले आहे. आता ग्राहक 29 फरवरी 2024पर्यंत पैसे काढण्यासाठी आणि क्रेडिट मिळविण्यासाठी पेटीएम ॲप वापरणे सुरू ठेवू शकतात. मात्र त्या तारखेनंतर ग्राहक त्यांच्या पेटीएम पेमेंट बँक खात्यात किंवा वॅलेटमध्ये पैसे जमा करू शकणार नाही. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.